माननीय मुख्यमंत्री व मंचावर बसलेले मान्यवर तसेच समोर बसलेले माझे बंधू भगिनींनो, अनिल शिरोळेंनी तर त्यांचा अहवाल सगळा सांगितलेलाच आहे. 2009ला लोकसभेचे तिकीट मला डिक्लेअर केलं होतं माननीय मुंडे साहेबांनी आपल्या, आणि राजनाथ सिंग अध्यक्ष होते त्यावेळेस, आणि काही कारणास्तव मी ते तिकीट नाकारलं आणि घरी बसलो होतो. मला चांगलं आठवतं, अनिल रावांना पण आठवत असेल कदाचित की रविवार होता आणि अनिल शिरोळे माझ्या रविवारी घरी आले की संजय, मी खरंच भारतीय जनता पक्षाचा सच्चा कार्यकर्ता आहे, मुंडे साहेबांचा सच्चा कार्यकर्ता आहे मी, तुम्ही निवडणूक लढवलं तर मी तुमचा प्रचार प्रमुख होईल. एवढं मोठ्या उदार मनाचे अनिल शिरोळे, लोकांना त्यांच्या बाबतीत काही गैरसमज की कमी बोलतात, पण जास्त वेळ अनिल शिरोळेंबरोबर जो राहतो तोच अनिल शिरोळेंना ओळखतो. नंतर मी 2014ला मला चांगलं आठवतंय की अनिल शिरोळेंबाबतीत तिकिटाचं बापटांना द्यायचं तिकीट का अनिल शिरोळेंना द्यायचं त्याच्यावरून वाद चालू होता. बापट साहेब साक्षीला आहेत. मी स्वतः मुंडे साहेबांशी खूप भांडलो की बापटांना तिकीट द्या, पण त्यावेळेस काही झालं नाही. नंतर मी अनिल शिरोळेंच्या घरी गेलो, मी सांगितलं की बापट साहेबांचा आग्रह मी धरला होता अनिलराव, पण मी पण सच्चा मुंडे साहेबांचा आणि देवेंद्र फडणवीसांचा भक्त आहे, कारण त्यांच्याच ह्याच्यामध्ये अध्यक्षपदामध्ये मी राज्यसभेत सदस्य झालो. मी पक्षाशी काहीही वैर करणार नाही, तुम्हाला काही करून आम्ही निवडून आणू. तितक्या क्षणात अनिल शिरोळेंनी मला त्या की नाना पक्ष आहे, ज्यांना त्यांना अधिकारी पक्षाचं तिकीट मागण्याचा, आणि त्यांनी माफ केलं. ते बहुतेक बापट साहेब पण आहेत आणि अनिल शिरोळे पण इथे आहेत. तेव्हा अनिल शिरोळेंचा खरोखरच स्वभाव एवढा चांगला आहे की त्याबद्दल लोकांचा काही गैरसमज पसरला आहे की ते कमी बोलतात, परंतु खरोखरच अनिल शिरोळेंबद्दल जर का आपण सगळ्यांनी त्यांना वेळ दिला आणि त्यांनी आपल्याला वेळ दिला, तुम्ही खूप बोललात त्यांच्याशी, तुम्हाला खरोखरच कळेल की अनिल शिरोळे काय आहेत. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की अनिल शिरोळे खरोखरच सच्चा भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे, सच्चा संघ परिवाराचा कार्यकर्ता आहे.
शाबास. पुणेकरांना बरोबर माहिती आहे ठोका कुठं द्यायचा ते. केंद्राच्या अनेक योजना या आपल्या राज्यात चालू आहेत, पुण्यात चालू आहेत. अनिलरावांनी त्याचा चांगला पाठपुरावा केलाय. अनिलराव, तुमचं अभिनंदन करतो या निमित्ताने. आणि नानांनी दिलेला सल्ला देखील आपण जरा ऐकत. नानांनी सांगितलं की तुम्ही अबोल आहे म्हणून, आणि तुम्ही त्यांना आता सल्ला द्या की तुम्ही कमी बोला, मी जास्ती बोलतो, आणि मग काय राहिलं तर मी आहेच बोलायला. माननीय मुख्यमंत्रीजी, पुण्यातले 8ही आमदार, सर्व नगरसेवक, राज्यसभेचे खासदार, आमचे लोकसभेचे खासदार, आम्ही सर्वजण एक टीम म्हणून या पुण्याची बांधिलकी म्हणून काम करतो आहोत.